badlapur पश्चिमेकडील हेंद्रेपाड्यात सत्संग विहारकडून उल्हास नदीत अवैधरित्या भराव टाकून अतिक्रमण करण्यात आलंय. हे अतिक्रमण तत्काळ हटवण्यात यावं आणि संबंधितांवर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी उल्हास नदी आणि नाले बचाव समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन समितीच्या वतीनं तहसीलदार अमित पुरी यांना देण्यात आलं. badlapur पश्चिमेकडील हेंद्रेपाड्यात सत्संग विहार असून या ठिकाणी उल्हास नदीलगत मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मातीचा भराव टाकून अतिक्रमण करण्यात आलंय. त्यामुळं उल्हास नदीचं पात्र अरुंद झालंय. आधीच दरवर्षी पावसाळ्यात उल्हास नदी दुथडी भरून वाहू लागल्यानंतर हेंद्रेपाडा आणि रमेशवाडी परिसरात पूरस्थिती निर्माण होते. त्यात सत्संग विहारनं केलेल्या भरावामुळं पुराचा धोका आणखीनच वाढलाय. या अतिक्रमणामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. त्याविरोधात बदलापुरात स्वाक्षरी मोहीम देखील घेण्यात आली. नागरिकांच्या स्वाक्षरीचं निवेदन उल्हास नदी आणि नाले बचाव समितीच्या वतीनं तहसीलदार अमित पुरी यांना देण्यात आलं. यावेळी समितीचे पदाधिकारी अविनाश सोनावणे, संगीता चेंदवणकर, अनिल जोशी आदी उपस्थित होते. सत्संग विहारनं उल्हास नदी पात्रात भराव टाकून सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याचा आरोपही समितीच्या वतीनं करण्यात आलाय. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तसंच मातीचा भराव आणि अतिक्रमण हटवून नदीचा प्रवाह पूर्ववत करावा अशी मागणीही यावेळी समितीच्या वतीनं करण्यात आली.
कारण आमच्याकडे दरवर्षी पूर येतो पूर येतो. आमचा जो पट्टा आहे हेंद्रेपाड्यातला सत्संग विहारमधली ती गल्ली आहे, त्या गल्लीला भले बाकी बदलापूरमध्ये कुठे पूर नसेल तरी आमच्याकडे येतो, तो क दरवर्षी येतो. आणि ह्या वर्षी पण आमच्याकडे मला वाटतं आमच्याकडे फक्त ग्राउंड फ्लोअर येतं. ह्या वर्षी असं वाटतं की कदाचित तो पहिल्या माळ्यापर्यंत जाईल, कारण सत्संग विहाराने केलेली भरणी प्रत्यक्ष जाऊन बघा किती काय काय पटीने भरणी केली आहे. त्या भरणीचा फटका आम्हाला यावर्षी दरवर्षी पाच फूट, सहा फूट, आठ फूट पाणी असतं, तर यावेळी कमीत कमी ते पंधरा फूट सोळा फुटावर आमचं पाणी असेल. हे आमचे सगळे नागरिक आहेत, ऑलरेडी आम्ही सगळे भयभीत आहोत, कारण आम्ही तिथे राहतो. आत्ताच आम्ही लोकांनी सामान पॅक करायला सुरुवात केली आहे. आम्हाला दरवर्षी जुलैच्या पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला येतो, पण यावर्षी असं वाटायला लागलं की कदाचित या मे महिन्यातच पाऊस येईल की काय, ह्या ह्या महिन्यातच आमची पूर परिस्थिती येईल का, जो कालपासून अवकाळी पाऊस चालू झाला आहे त्या हिशोबाने असं वाटतं की आत्ताच चालू होईल की काय. बस प्रशासनाला सांगतो की जेव लवकरात लवकर त्या नदीतला भराव उचलावा, एवढंच मी प्रशासनाला मान हे करतो, मागणी करतो की त्यांनी लवकरात लवकर करावं आणि आमच्या लोकांकडे त्यांनी लक्ष द्यावं.
सत्संग विहार परिसरामध्ये ज्या अधिकृत बांध भरणी केली आहे ती भरणी लवकरात लवकर उचलण्यात यावी, की जेणेकरून आम्हाला तिथल्या नागरिकांना दिलासा मिळेल. कारण की परिस्थिती अशी आहे, गेल्या दोन हजार पाचचा पूर झाला, सतत आता दोन हजार पाचचा पूर तो सगळ्यांनीच बघितला आहे, पण त्याच्यानंतर जे गेल्या सहा सात वर्षापासून कंटिन्यू पाणी भरते आमच्या एरियामध्ये. ग्राउंड फ्लोअर तर जातोच जातोय, आता मी स्वतः दुसऱ्या फ्लोअरवर राहतोय. आता मला पण वाटलं की माझ्या फ्लोअरपर्यंत पाणी चढेल का, कारण की सत्संग विहार विहारनी जी भरणी केली भरणी केली आहे त्याची कुठली परवानगी वगैरे यांनी कुठून घे घेतली नव्हती, तरी प्रशासन ते त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे. गेल्या महिन्याभरापासून आम्ही त्या गोष्टीचा पाठ पाठपुरावा करतोय.
पण आम्हाला इकडून तिकडे फिरव, तिकडून इकडे फिरव, हेच चालू आहे. प्रशासनाला आज आम्ही आलो तर तहसीलदार साहेबांना आमची भेट घेतली, त्यांना आम्ही निवेदन दिलं की साहेब तुम्ही तरी आमच्याकडे पालक म्हणून लक्ष द्या आणि आमचा हा प्रश्न मार्गी लावून आम्हाला भय भयमुक्त करा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.